आणि जे काही राजकीय नेते अगोदर आमच्या घरी येत होते मतदानासाठी, ते आता हे आम्ही कोणालाही येऊ देणार नाही. त्यासाठी हे आम्ही अशा प्रकारचे आमच्या प्रत्येक गावामध्ये घरोघरी हे अशा प्रकारचे बॅनर आम्ही लावलेले आहेत.
सरकार मध्ये हिंमत असेल, त्या फडणवीस मध्ये टरबुजामध्ये हिंमत असेल तर त्यांना आमच्या घरावरचे बॅनर काढून दाखवावं. हे आमची मागणी आहे. आता आम्ही बॅनर लावले बा कोण्या पक्षाच्या पुढाऱ्याला मत मत मागायला आमच्या घरी येऊ देणार नाही. ते बॅनर आता आमच्या घरावरचे काढून दाखवावं त्यांना.
हे आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे शासन काय करत होतं, फाट्यावरती वगैरे फ्लेक्स कुठं पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काढत होतं, तर आता गावाने ठरवलं की प्रत्येक आपल्या घरावर लावायचे बॅनर. तर जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही आणि हे दहा टक्के जे फसवा आरक्षण आहे ते तर आम्हाला मान्य नाही. आपण लहान मुलांची सुद्धा प्रतिक्रिया बघितलेली आहे या ठिकाणी.
मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला आणि त्याची दखल समाज बांधवांनी घेतली, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना सांगितलं होतं की इथून पुढं तुमच्या दारावर एक पाटी लावा आणि त्या पाटीवर लिहा की मी मतदार, एक मराठा कोटी मराठा. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून हक्काचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही नेत्यानं कार्यकर्त्यांना माझ्या दारामध्ये यायचं नाही, अशी एक पाटी, असं एक फलक स्वतःच्या दारावर लावायचं आणि त्याला सुरुवात नांदेड जिल्ह्यामधून झालेली आपल्या या ठिकाणी दिसते. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आदेश हा समाज बांधवांनी पाळलेला दिसतोय आणि गावागावात घराघरामध्ये अशा पद्धतीनं पाट्या लागलेला सुद्धा दिसतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ रोडच्या कडेला गावाजवळ काही बॅनर लावण्यात आले होते, ते बॅनर मात्र सरकारकडून पोलिसांच्या मदतीनं हटवण्यात सुद्धा आलेले होते. मग नेता गावामध्ये येत असेल त्या नेत्याला सुद्धा गावबंदी करण्यात आली होती. अनेक नेत्यांना यांना गावामधून हाकलून देण्यात सुद्धा लावलं होतं. हाकलून लावल्यामुळे ते पुन्हा गावात येत नव्हते. मग कुठंतरी कायदा व सुव्यवस्था निर्माण होत होता, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी थोडी शक्कल लढवली आणि स्वतःच्या घरावरच अशा पद्धतीनं पाटी लावा, कारण की आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका ह्या जवळ आल्यात आणि लोकसभा निवडणुका झाल्या की मग विधानसभा निवडणुका सुद्धा आहेत. मग आता सरकारमध्ये जे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत यांना आता मत मागायला गावामध्ये आणि घरामध्ये तर यावंच लागेल. मग गावामध्ये आणि घरामध्ये मत मागायला यायचं असेल तर मग अगोदर त्यांना घरावर लावलेली पाटीसुद्धा वाचावी लागेल आणि त्याची दखल त्या मंत्र्याला, त्या उमेदवाराला नक्कीच घ्यावी लागेल. पण मात्र लोकसभा निवडणुका तोंडावर असताना तोपर्यंत आचारसंहिता लागलेली असेल आणि या संपूर्ण गोष्टीची दखल घेतली तरी त्याचा निर्णय कधी होईल, त्याच्याबद्दल आवाज कधी उठवला जाईल असे देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला जो आदेश आहे तो आदेश नांदेड जिल्ह्यातील गावागावामध्ये आपल्याला दिसून येतो आणि या संपूर्ण जे पाट्या लावण्यात आल्यात, घरावर स्टिकर लावण्यात आल्यात, त्याच्यावर एक आढावा घेतला तो म्हणजे मॅक्स महाराष्ट्र या वृत्तवाहिनीने. त्यांनी नेमकं त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेतल्यात ते एकदा पहा.
पर्यंत सगळे सोयरे या, या अनुषंगाने मराठ्यांना आरक्षण अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे आरक्षण आमचं अशाच पद्धतीने चालू राहणार आहे. आणि जे काही राजकीय नेते अगोदर आमच्या घरी येत होते मतदानासाठी ते आता हे आम्ही कोणालाही येऊ देणार नाही. त्यासाठी हे आम्ही अशा प्रकारचे आमच्या प्रत्येक गावामध्ये घरोघरी हे अशा प्रकारचे बॅनर आम्ही लावलेले आहेत. आणि जरांगे पाटा जरांगे पाटलांची एवढी ही कळकळ असून आणि मराठा मराठा सकल मराठा सर्वच मराठा एवढा एवढा कळकळीने त्यांना सांगत आहे, एवढी त्यांना विनवणी करत आहे, तरी प्रशासन आम्हाला काहीच मदत करत नाहीये. याबद्दल सरकार प्रशासनाची आम्हाला खूप खंत वाटत आहे आणि प्रशासनाने आमच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन मराठ्यांना आरक्षण देणं हे फार गरजेचं आहे.
सरकारनं जे दडपशाही सुरू केली, फाट्यावरचे जे कोटले मोठमोठाले फ्लेक्स काढून टाकाले तर पोलिसांच्या मार्फत, त्या त्यामुळं आम्ही आता आमच्या घरावर लावले. तर घरावरचे आता हे कोणाला नवे येऊ देण्याचे फ्लेक्स सरकारनं काढून दाखवा, म्हणजे मग आम्ही समजितो खरं सरकार आहे म्हणून. आमच्या घरावरचे बॅनर काढा म्हणावं सरकारला येऊन. आता सरकारमध्ये हिंमत असेल, त्या फडणवीस मध्ये टरबुजामध्ये हिंमत असेल तर त्यांना आमच्या घरावरचे बॅनर काढून दाखवावं. आता ही आमची मागणी आहे. आता आम्ही इथं बॅनर लावले बागपण्या पक्षाच्या पुढाऱ्याला मत मत मागायला आमच्या घरी येऊ देणार नाही. ते बॅनर आता आमच्या घरावरचे काढून दाखवावं त्यांना.
हे आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे शासन काय करत होतं, फाट्यावरती वगैरे फ्लेक्स कुठं पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काढत होतं, तर आता गावाने ठरवलं की प्रत्येक आपल्या घरावर लावायचे बॅनर. तर जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही आणि हे दहा टक्के जे फसवा आरक्षण आहे ते तर आम्हाला मान्य नाही. आपण लहान मुलाची सुद्धा प्रतिक्रिया बघितलेली आहे या ठिकाणी, तर हे फसवा आरक्षण नाही पाहिजे आम्हाला. अजूनही शासनाची वेळ गेलेली नाही. मी माननीय गृहमंत्र्याकडे आणि उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्र्याकडे हीच मागणी करेल की वेळ अजूनही गेलेली नाही, आपण मराठा समाजाला ओबीसी मधून टिकणार आमचं हक्काचं आरक्षण द्यावं.
ऐकलं, लोकांच्या मनामध्ये सरकारबद्दल कशा पद्धतीचा रोष आहे, कशा पद्धतीच्या भावना त्यांच्या मनामध्ये तयार झालेल्या आहेत आणि या भावना फक्त नांदेड जिल्ह्यातल्या नसून राज्यातल्या विविध गावामध्ये, विविध शहरामध्ये सुद्धा याच भावना सरकारबद्दल असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र सुरुवात नांदेड जिल्ह्यापासून झालेली आहे, त्याची आता संपूर्ण अंमलबजावणी किंवा त्या पद्धतीचं वातावरण राज्यभर बघायला मिळेल का, तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.